विनोद सोडा, मुद्दा ऐका. मुद्दा काय आहे? कालचा वर्तमान पेपर आज चालत नाही, शिळा झाला म्हणतो. तात्या, मागच्या महिन्यातलं गाणं आज चालत नाही, आंबट झालं म्हणतो. पण संतांनी 12व्या शतकापासून म्हणजे आजपासून 800 वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वरांनी संत साहित्याचा पाया घातला. ज्ञान देवे रचिला पाया, उभारले देवालया, तुका झालाय रे कळस, भजन करा रे सावकाश. 800 वर्षापासून चालत असलेलं हे भजन कीर्तन हरिपाठ भारूड आज ही चालतं, ही आंबट होणारी गोष्ट नाही. तरी सुद्धा माणसाला कळना मावशी दादा, तरी सुद्धा माणसांना कळना. लहानपणी दुधाची बाटली, ऐन तारुण्यात आला का दारू बियरची बाटली, म्हातारपणी सलाईनची बाटली, त्याची हौस नाही फिटली मग मेल्यावर आली तुला रॉकेलची बाटली. अरे बाटल्या विकणाऱ्यांनी बंगला बांधल्या दादा, गंगे, बाटल्या विकणाऱ्यांनी बंगले बांधले आणि बाटल्या पोटात टाकणाऱ्यांनी बंगला विकलं. हा इतिहास आहे. म्हणून बाटलीचा दारूचा नाद कधी करू नका. सदान महादा पारावर गप्पा मारत बसली होती दादा, ओय दादा, ओय, ओय. सदान महादा पारावर गप्पा मारत बसली होती. सदान महादाला विचारलं, महादा दारूमुळे माझा खोकला जाईल का रे? महादा म्हणला, सध्या तू येडाय का खुळाय, दारूमुळे माझ्या अख्खी बायको गेली आणि तुझा खोकला जात नाही वे. वायस पाणी कमी टाकून पिकीत जाईल, खोकला जाईल. तुमच्या गावातल्या लोकांची दारू सुटल. अक्का अय अजय अय, तुमच्या गावातल्या लोकांची दारू सुटल कधी कधी कधी? जेव्हा ह्यांचा लिव्हर फुटाल तेव्हा ह्यांची दारू सुटाल. तारुण्याच्या भरामध्ये तू नको बाटली कड पळू. इथं उपदेश आहे. एकनाथ महाराज या तरुण पिढीला संदेश देतात, उपदेश देतात. जवानीच्या भरामध्ये तू नको व्यसनाकड पळू, पोरा नको बाटली कड पळू, दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळू हळू, दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळू हळू.
सावली ढळाया लागली कळल तुला हळू हळू, दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळू हळू.
जवानीच्या भरामध्ये तू नको दारूकड पळू, जवानीच्या भरामध्ये तू नको दारूकड पळू. आणि यातनं ए दादा, ओय दादा फ्रेश बसा, फ्रेश. यातनं पण एखादा वाघ मला म्हणाल, मोहिते मी माझे पैसे पितो, तुझ्या काही बाप्पाच गेलं. यातनं पण एखादा वाघ मला म्हणाल, मोहिते मी माझे पैसे पितो, तुझ्या बापाचं काय गेलं? बेवड्या, अय बेवड्या, माझ्या काय बापाचं जात नाही, तू तुझ्या बापाच्या अगोदर जातोय. तारुण्याच्या भरामध्ये तू नको दारूकड पळू, पोरा नको व्यसनाकड पळू, दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळू हळू, दुपारची सावली ढळून गेल्यावर कळल तुला हळू हळू.
ए दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळू हळू, दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळू हळू.
मग एकनाथ महाराज म्हणतात, चला मावशी फ्रेश बसा, फ्रेश फ्रेश बसा.
ते तुम्हाला टेन्शन आलंय काय? 1500 2100 का होईनात म्हणून टेन्शन होते. आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, एकट्यावरच लोड येऊ देऊ नका. सगळ्याच संघच होईल. तुमचं तुमचं एकट्याच काय खोळंबलंय का? चला फ्रेश बसा माझे, फ्रेश. चला मावशी फ्रेश बसा. हा आता मुद्दा तुमचा आहे, थोडा कमी करा. मुद्दा तुमचा आहे. एकनाथ महाराज म्हणतात, अहो परस्त्री सुंदर झाली म्हणून काय बळेच भोगावी. महिलांना समाजात आरक्षणाची गरज नसून संरक्षणाची गरज आहे. आणि हा मुद्दा 3-4 महिने झालं गाजतोय दादा. एक श्रद्धा नावाच्या मुलीचं तुकडं झालं, श्रद्धाला मरावं लागलं. मागच्या 2 महिन्यापूर्वी एक महिला डॉक्टर ड्युटीवर असताना त्या महिला डॉक्टरवर 10 जणांनी बलात्कार केला, डॉक्टरला मरावं लागलं. एवढंच काय, अरे परवा जत तालुक्यात करजगा नावाचे गाव आहे आणि त्या गावामध्ये 4 वर्षाच्या बाळावर अत्याचार झालाय. अरे मग ही अवस्था बघून थोडा शिक्षेत बदल करायला पाहिजे सर. तात्या थोडा शिक्षेत बदल करायला पाहिजे. बलात्कार करणाऱ्या माणसाला भर चौकात गोळ्या घालून मारला पाहिजे, त्याशिवाय बलात्कार बंद होणार नाहीत. मग इथं एकनाथ महाराज म्हणतात, अहो परस्त्री सुंदर झाली म्हणून काय बळेच भोगावी, सोन्याची सुरी झाली म्हणून काय पोटात मारून घ्यावी, आणि मखमली पैंजार झाली म्हणून काय दादा शिरीच वंदावी, अरे सद्गुरु स्वरा झाला म्हणून काय आचार बुडवावा, घरचा दिवा झाला म्हणून काय आड्याशी बांधावा, देव भेटलाय म्हणून काय साऱ्या जगाला दाखवावे, एका जनार्दनी हरी हा गुप्तची ओळखावा. अहो काशी केली मथुरा केली, केली मी द्वारे का. हे 2 तासाच्या भारुडातलं तात्या फ्रेश बसा, फ्रेश. चला फ्रेश बसा. लहान मुलं बेडे बेडे सावधान. हाताची गळे चुंगम करणारा उभार, तो तो उभार उभार, नाही नाही तो चुंगम, हा तो उभार उभार, हा तो त्या पुढचा, त्या पुढचा उभार उभार. हाताची गडे कितवीला आहे? मोठ्यानं सेमीला का मराठीला? मोठ्यान बोल. काय नाव? आ काय? कन्हैया. अशी पाहिजेत नाव. नाव कशी पाहिजेत अशी देवाची? कन्हैया. नाहीतर नाव कशी? गुड्डी. हा चला ए कन्हैया, मोठ्यान बोलायचं, मोठ्यान, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. कन्हैया, ए कन्हैया, 1 किलो कापूस जाड का 1 किलो लोखंड जाड?
1 किलो कापूस. बस खाली, खाली बस. ते मागचा उभार उभार. चला हाताईकडे. कितवीला? मोठ्यानं बोलाय, सगळ्यांना ऐकू गेला पाहिजे. कितवीला आहे? मोठ्यानं. काय नाव? शिवतेज हजारे. शिवतेज आठवीला, सेमीला का मराठीला? सेमीला. शिवतेज, 1 किलो कापूस जाड का 1 किलो लोखंड जाड? लोखंड. बस खाली. तू कितवीला रे? आ, नववी. बर थांब, उभार नको, खाली बस. 1 किलो कापूस जाड का 1 किलो लोखंड जाड? कापूस. बोला मोठ्याने, 1 किलो कापूस जाड का 1 किलो लोखंड जाड? दोन्ही समान. करेक्ट. काल रात्री कार्यक्रम आमचा कुठं? सनमडी. सनमडीला कार्यक्रम. एक पोरग कालवा करायला लागलं, मी त्याला उभा केलं, उभार, नाव काय? ती म्हणला संस्कार. मी म्हणलं 1 किलो कापूस जाड का 1 किलो लोखंड जाड? ती म्हणला लोखंड जाड. मी म्हणलं अरे दोन्ही समान. नाही म्हणला लोखंड जाड. अरे मी म्हणलं दोन्ही समान. नाही म्हणलं महाराज लोखंडच जाड. मी म्हणलं कसं काय? ती म्हणलं महाराज तुम्ही तिथंच उभा राहा, तुम्हाला 1 किलो कापूस बी फेकून मारतो आणि 1 किलो लोखंड बी फेकून मारतो. जड काय तुम्ही ठरवा. पोरं एवढं हुशार आहे. चला फ्रेश बसा दादा, फ्रेश. लहान मुलं बडे बडे सावधान. मावशी फ्रेश बसा. आता मुद्दा 2 मिनिटाचा बारीक आहे का? या 2 तासाच्या भारुडातला एवढा 1 मिनिटाचा मुद्दा घरी घेऊन जावा, बाकी काय सुद्धा करू नका. म्हणून अहो काशी केली, मथुरा केली, केली मी द्वारका, जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा.
जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा.
काशी केली, मथुरा केली, केली मी द्वारका, काशी केली, मथुरा केली, केली मी द्वारका, जगात देव नाही तुझ्या आई बापा सारखा. अरे कशाला जाताय दूर, तुमचं घरीच पंढरपूर. तात्या आई वडिलांची चांगली सेवा करा, म्हातारे आई बापाला चांगलं सांभाळा. पंढरपूरला सुद्धा जायची गरज नाही. मी म्हणत नाही, तुकाराम महाराजांचं गात्यात प्रमाण आहे, माय बापे केवळ काशी, तेणे न जावावे तीर्थाशी. तुझ्या घरातला म्हातारा बाप तुझा विठ्ठल आहे, तुझ्या घरातली म्हातारी आई रखुमाई आहे. आई वडिलांची सेवा करा. पण तात्या मावशी, महाराष्ट्रात वृद्धाश्रमांची संख्या वाढली. शिकलेल्या पोरांनी, सुशिक्षित पोरांनी आई बापाला वृद्धाश्रमात ठेवलं आणि अडाणी असणारा, अंगठा बहादूर असणारा माझा बळीराजा शेतकरीच आई बापाला सांभाळतोय. नक्की प्रश्न आहे, खरा सुशिक्षित कोण आहे? दादा मावशी, हाडाची कड करून, गरिबीतनं ऊसतोडी करून एका आई बापानं 5-5 पोरांना सांभाळलं. तात्या हाडाची कड करून, गरिबीतनं मजुरी करून एका आई बापानं 5-5 पोरांना सांभाळलं. पण आजच्या या समाजात 5-5 पोरांना एक आई बाप सांभाळता येत नाहीत. हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. पण अक्का आजी तात्या, पुण्याला मुंबईला पोरं कुत्री सांभाळत्यात कुत्री. अक्का, पुण्याला मुंबईला पोरं 10-10 15-15 लाखाची कुत्री सांभाळत्यात कुत्री, पण आई बाप सांभाळू शकत नाही. हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. पण अक्का आजी, कुत्र्याला किती भाकरी घाला, आत्या कुत्र्याला किती भाकरी घाला, कुत्रा चावल्याशिवाय राहणार नाही. आई बापाला लांबन भाकरी द्या रे, आई बाप आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आई वडिलांची सेवा करा. अनय सुना मंगळवेढ्याच्या सुना, सुना कळतं का? सुना सुना आमच्या इकडे सांगोल तालुक्यात सासू सुना, सासू सुना, सासू सुना असा शब्द आहे. त्यातल्या सुना आय नवीन सुना, सासू सासऱ्याला बी सांभाळा, सासू सासऱ्यात बी देव आहे. आता इथल्या कुठल्या सुनानं जर सासू सासऱ्याला नाही सांभाळला, जर नाही सासू सासऱ्याची म्हाताऱ्या सेवा केली, लिहून घ्या मंगळवेढ्याच्या सुना. आय सुना तुम्हाला बी एक पोरगा आहे, आय सुना तुम्हाला बी एक पोरगा आहे. 8, 10, 20 वर्षानंतर तुम्हाला सुद्धा सून येणार आहे. आता ज्या सुना तुमची सून आली रे आली का 13व्या दिवशी तुमचा 13वा होऊन जाईल. म्हणून सासू सासऱ्याला सांभाळा. ताई अ सुना मी तुमच्या भावासारखा आहे, अ सुना अ मी तुमच्या भावासारखा आहे. सुना बारीक आहे का? अ सुना बारीक आहे का? माहेरी असलेल्या तुमच्या आई बापाला, अ सुना माहेरी असलेल्या तुमच्या आई बापाला तुमच्या भावाच्या बायकोनं सांभाळावं असं तुम्हाला वाटतं ना? अ सुना वाटतं ना? वाटतं ना? पहिल्यांदा तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याला सांभाळा, तुमच्या भावाची बायको तुमच्या आई बापाला सांभाळा. आणि काशी केली मथुरा केली, केली मी द्वारे का. अरे मंगळवेढेची सासू, अय मंगळवेढेची सासू, चालला काय मावशी? चालला काय? तुम्ही गेला तर तुम्हाला अंबाबाईची शपथ आहे, जाऊन तुम्ही जाऊन दाखवा. उद्या नाही जर तुम्हाला तुळजापूरला जायला लागलं, खाली बसा, बसा खाली. तुम्ही फक्त ही वळणू दाखवा लोक. मावशी खाली बसा. कार्यक्रम फक्त 30 मिनिट राहिला, 30 मिनिटाच्या आत राहिला, 25 मिनिटं फक्त. बसा खाली. बसल्या का मावशी खाली? बसल्या का? बसल्या ना? हा, माझ्या कार्यक्रमात उठून जायला सोपं आहे काय? ए पिंटा, ए बाळानो खाली बसा रे, खाली बस. चला ए मुला, बडे बडे सावधान, हाता इकडे, हाता इकडे, ओ चिंगम हाता इकडे, बोलाय नाही. चला अय विषय कुठं आलता? मंगळवेढेची सासू, आय म्हातारे, सुनाला सुद्धा पोटच्या लेकीप्रमाणे सांभाळ. इथं लेक कळतं का? लेक मावशी, लेक कुणाला म्हणतात? लेक पोटच्या मुलीला लेक म्हणतात, लेक. बरोबर आहे का? ओय बोला गे, तुम्ही आजार आहे काय? बोला वाटतं ना. पोटच्या मुलीला लेक म्हणतात, लेक. कळलं का? लेक. अय म्हातारे, सुनाला सुद्धा पोटच्या मुलीप्रमाणे लेकीप्रमाणे सांभाळ. कारण तुझी जी मुलगी आहे आता लग्न होऊन गेलेली आहे. तुम्ही आजारी असताना तुमच्याकडे पाहुणी म्हणून फक्त 4 दिवस येणार आहे तुमची मुलगी, पण आयुष्यभर सांभाळणारी तुमची सुनाच आहे. म्हणून सुनाला सुद्धा पोटच्या मुलीप्रमाणे सांभाळा. पण तात्या, म्हातारी लय खोडील, ही म्हातारी लय खोडील. आता बोलत राहायचं, मोठ्यान बोलायचं, मोठ्यान बोलायचं. त्या म्हातारीची लेक आली. लेक कोण आली? मोठ्यान बोला, कोण आली? लेक आली. आणि त्या लेकीनं तुपाचा तांब्या भरला होता, सांडला. कशाचा? मोठ्यान बोला, मोठ्यानं. चला मोठ्यानं, जी कोण बोलणार नाही त्याचं तोंड कधीच उघडणार नाही. चला हा, ए मोठ्यान मावशी, चला हा. म्हातारीची लेक आली. कोण आली? मागे आवाज येत नाही. कोण आली? लेक आली. आणि त्या लेकीनं तुपाचा तांब्या भरला होता, सांडला. कशाचा? तुपाचा. ती म्हातारी पोटच्या लेकीला म्हणली, असू दे का मुली, असू दे, सांडायचा असतो, सांडू दे, सांडू दे, सांडू दे. आणि त्या म्हातारीच्या सुनानं पाण्याचा तांब्या सांडला. कशाचा? कुणी? सुनानं. म्हातारी बोंबालीच बघा सुनाला, डोळा फुटला का? आई बापांनी शिकवलं का? हातपाय मोडले होतं का? नाही म्हातारे, सुनाला सुद्धा पोटच्या मुलीप्रमाणे सांभाळ. आणि तुझं वय झाले 75-80, तुला इष्टी फुकाट आहे, निवांत पंढरपूरचं दर्शन करून ही संसारात ढवळाढवळ करू नको. आणि इथनं पुढे ओय मंगळवेढ्याची सासू, इथनं पुढे पोराजात आणि सुनाजात भांडणं लावायची बंद कर. अय मंगळवेढ्याची सासू, इथनं पुढे पोराजात आणि सुनाजात भांडणं लावायची बंद कर. जर कुठल्या म्हातारीनं मंगळवेढ्यातल्या हितनं पुढं पोराजात आणि सुनाजात भांडणं लावली, पुढच्या शिवजयंतीपर्यंत तू राहत नाही बाग. काळानुसार बदल करा दादा, काळानुसार बदल करत चला. आता मोठ्यान बोलायचं, आपल्यात एक म्हणा, ए तात्या मोठ्यान बोलायचं सगळ्यांनी. आपल्यात एक म्हणाय काय, पहिली डिलिव्हरी कुठं? माहेरी. माहेरी. नातू तुझा खेळवणार तू, त्या पप्प्याची बिस्किट खाणार तू, आणि काय म्हणती पहिली डिलिव्हरी माहेरी. काळानुसार बदल करा, ए काळानुसार बदल करा. सासू ऐका, ज्या सुनाच्या आई बापाची परिस्थिती पैशानं चांगली आहे, अय म्हातारे ऐक, ज्या सुनाच्या आई बापाची परिस्थिती पैशानं चांगली आहे, बिंदास सुनाला डिलिव्हरीला आई बापाकडे पहिल्या पाठवा, काय अडचण नाही. पण ज्या सुनाच्या आई बापाची परिस्थिती गरीब आहे, रोजगार केल्याशिवाय त्यांना जेवण मिळत नाही, त्या जर सुनाला कुठली ती इथली म्हातारी म्हणली पहिली डिलिव्हरी माहेरला, तुझ्या तोंडाला लखवा मारणार.
काळानुसार बदल करत चला. म्हणून अहो काशी केली, मथुरा केली, केली मी द्वारका, जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा,
जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा.
तात्या आय तात्या, हे अण्णा चव्हाण मला म्हणलं माहितीये भारुडात पैसे कमी मिळायला लागले, म्हणलं कीर्तनाला मार्केट आलं. कलबुर्मे सर त्याने काय चालू केलं, म्हणला मोहिते भारूड बंद कीर्तन चालू. मी म्हटलं कीर्तनाचा अभ्यास वेगळा, दाहिटी वेगळी, भारूड वेगळं. नाही म्हणलं दुनिया झुकते है झुकाने वाला चाहिए. पहिली तारीख दिली याला कुठं, आंधळगावनं. आंधळगाव ज्या लोकांनी ह्याला जरा भारुडात ऐकला होता, लगा चव्हाण कीर्तन करतं, कीर्तनाला बी चांगला असं म्हणून ह्याला बोलवला. 21,000 रुपये ठरलं. हे आला, पंचपदी झाली, लोकांशी बसली होती, ह्यानं कंबर बांधली आणि लोकांना विचारलं, लोक हो तुम्हाला काय कीर्तनातलं कळतंय का? लोक म्हणली होय. ही म्हणलं कळतंय तर सांगायची गरज काय? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. 21,000 घेतलं, 5 मिनिटात घरी. दुनिया झुकते है झुकाने वाला चाहिए. आंधळगावची लोक हुशार आहेत, 5 मिनिटात 21,000 गेलं म्हणली. पुन्हा एकदा बोलू, ही विचाराल तुम्हाला काय कीर्तनातलं कळतंय का? यावेळी आपण नाही म्हणायचं म्हणली, नाही ठरलं. पुढच्या एकादशीला ही आला, पंचपदी झाली, कंबर बांधली, लोक बसली होती, लोकांनी विचारलं, लोक तुम्हाला काय कीर्तनातलं कळतंय का? लोक म्हणली नाही. ही म्हणलं कळत नाही तर सांगून काय उपयोग? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुन्हा 21,000 घेतलं, 5 मिनिटात घरी. दुनिया झुकते है झुकाने वाला चाहिए. आंधळगावच्या लोकांनी फिल्डिंग लावली, मिटिंग घेतली अख्ख्या गावानं, 10 मिनिटात 42,000 गेलं म्हणले. कोणीच फसवलं नव्हतं आपल्या गावाला. यावेळी असं करूया, यावेळी असं करूया, अण्णा चव्हाणला पुन्हा एकदा कीर्तनाची तारीख द्यायची. ही येईल, विचाराल तुम्हाला काय कीर्तनातलं कळतंय का? अर्ध्या लोकांनी म्हणायचं होय आणि अर्ध्या लोकांनी म्हणायचं नाही. अशी आयडिया केली. ही पुढच्या एकादशीला तारीख ह्याला दिली. ही आला, पंचपदी झाली, कंबर बांधली आणि ह्याने विचारलं, लोक हो तुम्हाला काय कीर्तनातलं कळतंय का? अर्धी लोक म्हणली होय, अर्धी लोक म्हणली नाही. ही म्हणलं ज्यांना कळतंय त्यांनी, ज्यांना कळत नाही त्यांना सांगा, माझी काय गरज आहे? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दुनिया झुकते है झुकाने वाला चाहिए. चव्हाण माझ्या नादाला लागायचं नसतं, अण्णा चव्हाण माझ्या नादाला लागायचं नसतं, माझं भारूड जबरदस्त, माझ्या नादाला लागायचं नसतं, माझं भारूड जबरदस्त.
नादाला लागायचं नसतं माझं भारूड जबरदस्त, माझ्या नादाला लागायचं नसतं माझं भारूड जबरदस्त.
माझ्या नादाला लागायचं नसतं, माझ्या नादाला लागायचं नसतं. अण्णा चव्हाण, अण्णा चव्हाण.
एवढ्यासाठी 5 बनेल जास्त घालून येतोय मी. अण्णा चव्हाण, अण्णा चव्हाण या मोहिते पाटलाला कधीच कमी समजू नको. अण्णा चव्हाण या मोहिते पाटलाला कधीच कमी समजू नको. मोहिते पाटलाला कमी समजायची चूक झाली, माढा लोकसभा मतदारसंघाची सीट घालवायला लागली. विनोदानं म्हणलंय, उगा तुम्हाला वाटतं मोहिते बरं बोलते बरं बोलते, नंतर एखादा जर कोण कट्टर असला राजकारणातला त्या ब्रिज खाली जाऊ देणार आणि म्हणणार उतर खाली, कुठला पाटील आहे तो. उगा तुम्हाला वाटतं मोहिते बरं बोलते, माझा काय राजकारणाशी संबंध नाही. आणि आता राजकारणावरनं विषय निघाला म्हणून सांगतो, राजकारणावरनं विषय निघाला म्हणून सांगतो. मागच्या एक 5-7 वर्षात राजकारणाचा नुसता चुतडा झाला, नुसता खेळ खंडोबा झाला, राजकारणाचा खेळ खंडोबा झाला, मतदारांची फसवणूक झाली. मग ही अवस्था बघून निवडणूक आयोगाला माझी एक विनंती आहे, निवडणूक आयोगाला माझी एक विनंती आहे, मतदान झाल्यानंतर तुम्ही आमच्या बोटाला जी काळी शाई लावताय, इथनं पुढे काळी शाई लावू नका, चुना लावत जावा, चुना. चव्हाण माझ्या नादाला लागायचं नसतं, माझं भारूड जबरदस्त, माझ्या नादाला लागायचं नसतं, माझं भारूड जबरदस्त.
नादाला लागायचं नसतं माझं भारूड जबरदस्त, माझ्या नादाला लागायचं नसतं माझं भारूड जबरदस्त.
विठ्ठल विठ्ठल.